कुरकुरीत भजी असो या कोणतीही भजी असो, भजी खाण्याची मजाच वेगळी असते. भजी खाण्यासाठी काही वेळ वेळ काळ काही नसतो. भजी अनेक पदार्थांचा वापर करूनसुद्धा बनवली जाते. पण कधी कधी आहे ना, आपल्या घरात बेसन पीठ नसते. आता तर पाऊस सुरू झालेला आहे, म्हणून आपल्याकडे अवेलेबल नसणाऱ्या गोष्टी नसल्या की लगेच आपला मूड जातो. चला तर मग आता मूड न खराब करता बेसनपीठ न वापरता भजी बनवूया. कारण कधी कधी आहे ना, बेसनपिठामुळे सुद्धा काही लोकांना बेसनपीठ पचत नाही, म्हणून ते भजी अवॉइड करतात. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथं एक मोठा वाटीभर मी इथं मुगाची डाळ घेतलेली होती. त्याला मी 1 तासाची भिजवून, तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर तुम्ही अर्धा तास किंवा 15-20 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवा. ती पटकन भिजते आणि आपली भजी पण लवकर तयार होते. ही डाळ मी मिक्सरला वाटून घेतलेली होती. पहिली बॅच वाटून घेतली, नंतर नेक्स्ट बॅचला मग मी काय केलं, थोडंसं इथं मी मुगाच्या डाळीमध्ये एक मिरची आणि 2 ते 3 मी इथं लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकतात. नंतर उरलेली मुगाची डाळ टाकून घेतली आणि त्याची पण पेस्ट तयार करून घेतली. दोघंही तयार केलेलं बॅटर एकजीव करून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडंसं पातळ बॅटर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर अशा एकदमच फारच कुरकुरीत हव्या असतील ना तर तुम्ही पाणी न टाकता म्हणजे एक चमचाभर पाणी टाका आणि मग डाळ दळा, त्यामुळे त्या खूपच छान कुरकुरीत बनतात. मला थोडंसं पातळसरच बॅटर हवं होतं म्हणून मी ते थोडंसं बॅटरमध्ये पाणी टाकलं होतं. नंतर बघा मग मी उभा कांदा कापून घेतलेला होता आणि एकदम बारीक बारीक याचे स्लाईस करून घेतलेला आहे. इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ थोडं कमीच टाकायचं कारण आपण डाळीमध्ये पण मीठ टाकलेलं होतं. कांद्याला मीठ लावून हे आपण 5 मिनटं साईडला ठेवणार आहोत, म्हणजे आपल्या कांद्याला छान प्रकारे पाणी सुटेल. तुम्ही जेव्हा डाळमध्ये पाणी टाकणार नाही ना तेव्हा मिठामध्ये जे पाणी असतं ना ते त्यामुळेच भजी एकदम छान बनतील आणि तुम्हाला वरून पाणी टाकायची अजिबात गरज पडणार नाही. आता आपण तयार केलेल्या बॅटरमध्ये कांदा जसाच्या तसा टाकून घ्यायचा आहे पाणी न टाकता, आणि वरून मी इथं एक चमचाभर इथं मी तांदळाचं पीठ टाकलेलं होतं. तांदळाचं पीठ जास्तही टाकायचं नाही कारण तांदळाचं पीठ खूप सारं तेल ओढतं आणि आपल्या भजी खूप तेलकट बनतील, म्हणून पीठ एकदम थोडं कमीच टाकायचं आहे, हवं तेवढंच टाकायचं आहे, प्रमाणाच्या बाहेर अजिबात टाकायचं नाही. दोघंही परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे वरून कोथिंबीर किंवा अजून एखादी भाजी टाकायची असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. आता मी तर कोथिंबीर अजिबात टाकणार नाही कारण कोथिंबीर सध्या खूप महाग आहे, म्हणून थोडा बजेट थोडासा आवरावा लागतो, म्हणून मी तर कोथिंबीर अवॉइड केलेली आहे. तर मग तेल गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला पाहिजे तशा भज्या काढून घ्यायच्या आहे, छोट्या मोठ्या किंवा फक्त कांद्याच्या स्लाईसच्या पण तुम्ही भज्या इथं काढून घेऊ शकता. या भज्या खायला खूप छान लागतात. मुगाच्या डाळीमुळे त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. तुमच्याकडे जर मुगाची डाळसुद्धा नसेल ना तर तुम्ही काय करायचं आहे, 2 चमचे गव्हाचे पीठ घ्यायचं आहे, 2 चमचे रवा आणि 2 चमचे तुम्ही इथे तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. हे तिघही बॅटर आहे ना पीठ 2-2 चमचे घेऊन एकजीव करायचे, थोडासा कांदा टाकायचा आणि नेहमीप्रमाणे पीठ भिजवून तुम्ही इथे त्या प्रकारे सुद्धा भज्या काढू शकतात. म्हणजे इथे आपल्या 2 प्रकारे भज्या तयार होतात. पीठ न टाकते बघा छान अशा भज्या टाकून घेतलेल्या आहेत आणि छान कुरकुरीत करून घ्यायच्या आहे. हव्या तेवढ्या, जास्तही जाळायचं नाही, जास्त कलर चेंज नाही करायचा, नंतर त्या भज्यांचा वास आणि टेस्ट पूर्णपणे बिघडतात.
पाहिजे त्या चटणीबरोबर किंवा दहीबरोबर सुद्धा छान लागतात किंवा तुम्ही कढी करा, कढीमध्ये या भज्या टाकून खा, खूप छान असा नाश्ता तयार होतो. एवढं जर खाल्लं ना दिवसभर जेवायची इच्छासुद्धा होणार नाही, सारं पोट भरतं आणि मनसुद्धा भरतं. अशा प्रकारच्या भज्या खाऊन इतक्या टेस्टी लागतात. नंतरची पण बॅच मी इथे तळून घेतलेली होती आणि ते तळून झाल्यावरती सर्वात शेवटी मी ते मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, कारण मिरच्या जर आधी तळल्या ना तेल खूप तिखट होतं आणि भज्या पण खूप तिखट बनतात मग आणि मुलं खायला कंटाळा करतात, म्हणून मी सर्वात आधी भज्या तळते, नंतरच मिरच्या तळून घेते. कधी कधी आहे ना भजी खाण्याची खूप तीव्र इच्छा होते आणि मग काय इच्छा झाल्यावर सुद्धा काय करावे सुचत नाही. मग त्यावेळी ना अशा प्रकारचा खूप छान लागतं आणि मुलंसुद्धा आवडून खाता, कारण त्यांच्या पोटातसुद्धा मुगाची डाळ जाते, कारण ते डाळ खायला कंटाळा करतात. तर मग तुम्ही काय बघताय, तुम्हीही करून बघा अशा प्रकारच्या भजी. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता पावसाळा सुरू झालेला आहे म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या नक्कीच ट्राय करून खा आणि एन्जॉय करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत आणि एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.